वंचित महाविकास आघाडी सध्या महाराष्ट्रातला महत्त्वाचा पक्ष ठरतोय, पण प्रकाश आंबेडकरांचं सध्या तळातमळा सुरू आहे, यावरच आपण बोलूयात. गोष्ट आहे 2019ची. 2019 ला महाराष्ट्राच्या राजकारणातलं राजकारण हे पारदर्शक होतं. शिवसेना आणि भाजप विरुद्ध काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी सरळ विभागणी राजकारणामध्ये होती. मतदारांना हे देखील माहित होतं की आपल्याला कुठल्या राजकीय विचारसरणीला आणि कुठल्या राजकीय पक्षाला मतदान करायचं आहे. मात्र याच वेळी महाराष्ट्राच्या राजकारणात एक सोशल इंजिनिअरिंगचा जबरदस्त प्रयोग झाला, ज्यामध्ये दलित आणि मुस्लिम मतांची मोट बांधण्यात आली. एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवैसी यांनी प्रकाश आंबेडकर यांनी एकत्र येऊन वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली. वर्षानुवर्ष दलित आणि मुस्लिम मतं ही काँग्रेसचा पाया होती. त्या पायावरच आंबेडकरांनी मिळून घाव घातला आणि निवडणुकामध्ये काँग्रेसला चांगलाच दणका बसला. आता 2024 ची निवडणूक आलेली आहे. यावेळी शिवसेनेनं आंबेडकरांबरोबर आधीच युती करून आपली बाजू सेफ करून घेतली आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चेचं घोंगडं चांगलंच भिजत पडलंय. प्रकाश आंबेडकरांना नेमक्या किती जागा मिळणार हे अजून कळलेलं नाहीये. प्रकाश आंबेडकरांनी किती जागा मागितल्यात यामधून अजून तरी काही खात्रीलायक बातमी नाहीये. तर प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसाठी इतके महत्वाचे काय आहेत आणि प्रकाश आंबेडकरांना जर का महाविकास आघाडीमध्ये सहभागी करून घेतलं नाही तर त्याचा फटका, त्याचं नुकसान निवडणुकीमध्ये कसं होऊ शकतं हेच आता आपण यामध्ये जाणून घेऊयात आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॉटेल फोर सीझन मध्ये महाविकास आघाडीची नुकतीच एक बैठक पार पडली. लोकसभेच्या 48 जागांवर महाविकास आघाडीसह वंचितला किती जागा मिळणार याचं गणित या बैठकीत ठरेल अशी शक्यता होती. मात्र तब्बल 5 तास ही चर्चा झाली आणि तरी सुद्धा शेवटी हाती काहीच लागलं नाही. या बैठकीत महाविकास आघाडीकडून एक समीकरण तयार करण्यात आलं आणि या समीकरणानुसार महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये शिवसेनेला 23 जागा, काँग्रेसला 15 जागा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10 जागा मिळू शकतात. आणि यामध्ये जर वंचितचा प्रवेश झाला तर शिवसेनेच्या 3 जागा कमी होऊन त्या जागा मग यांच्या पारड्यात पडू शकतात अशी शक्यता आहे. या बैठकीत आंबेडकरांकडून 2 प्रमुख गोष्टी सांगण्यात आल्यात अशी सूत्रांची माहिती आहे. त्यातली पहिली गोष्ट अशी आहे ती म्हणजे वंचित 48 जागांवर निवडणूक लढवण्याची तयारी आहे असं सांगत प्रकाश आंबेडकर यांनी दबाव तंत्राचा वापर केल्याची माहिती मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या काही वर्षाच्या राजकारणाचा इतिहास बघता निवडणुकांनंतर भाजप बरोबर जाणार नाही अशा पद्धतीने पत्र लिहून द्या असं आंबेडकरांची मागणी आहे आणि त्यामुळेच पुढची बैठक 9 मार्चला होईल तेव्हा कदाचित जागा वाटपाचा अंतिम तोडगा निघू शकतो. पण त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आंबेडकरांना घेतल्याशिवाय महाविकास आघाडीला पुढे का नेता येत नाही त्याची, आणि याचं उत्तर आहे प्रकाश आंबेडकरांची महाराष्ट्रात असलेली ताकद.
मुस्लिम, दलित आणि आदिवासी याशिवाय काही प्रमाणात ओबीसी या चारही वर्गांमध्ये प्रकाश आंबेडकर यांची मोठी ताकद आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे थेट नातू असलेल्या प्रकाश आंबेडकर यांचा सोशल इंजिनिअरिंग मध्ये मोठा प्रभावही आहे. आता उदाहरण द्यायचं झालं तर 2019च्या लोकसभा निवडणुकीचा आढावा घेऊया. 2019ला 9 मतदारसंघ असे होते ज्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला 1.5 लाखापेक्षा जास्त मतदान झालं होतं. ते कोणते कोणते आहेत, मतदारसंघ कोणते होते ते देखील पाहूयात. अकोला 2,78,848 मतं, बुलढाण्यामध्ये 1,72,626 मतं, हिंगोलीत 1,74,051 मतं, तर 1,66,196 मतं नांदेडमध्ये होती. परभणीमध्ये 1,49,946, गडचिरोली चिमूरमध्ये 1,11,468, लातूरमध्ये 1,12,255, सोलापूरमध्ये 1,70,007, तर सांगलीमध्ये 3,00,234 मतं. आता 2019च्या विधानसभा निवडणुकांकडे पाहिलं तर 32 जागांवर वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झाल्याचं आकड्यावरून समोर आले. 32 जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार अगदी 5 ते 10 हजार मतांच्या फरकाने हारले आणि याच 32 मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांनी 10,000हून अधिक मतं घेतली. 2019 नंतर वंचित बहुजन आघाडीवर बरेच आरोप झाले. त्यांना भाजपची बी टीम म्हणून देखील बोललं जायचं. वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस राष्ट्रवादीची मतं फुटतात, फोडली जातात असे आरोप देखील त्यांच्यावर केले गेले. पण प्रकाश आंबेडकर यांनी हे सगळे दावे फेटाळून लावलेत. पण 2024 ला भाजपची मोदी लाट थोपवायची असेल तर समाजातल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक नेतृत्वाला आणि प्रत्येक पक्षाला सोबत घ्यावं लागणार याची खात्री शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना पटलेली आहे. आणि म्हणूनच आपापसातले सगळे मतभेद बाजूला ठेवून आंबेडकर, पवार, ठाकरे हे एका चर्चेच्या टेबलावरती आलेत. तेव्हा प्रकाश आंबेडकरांना 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून नेमक्या किती जागा मिळतील हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. आमच्या प्रेक्षकांना या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रिया देऊन कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.